नमस्कार, मी Rahul Kulkarni. जसं श्री एकनाथ शिंदे यांना काही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर ते सातारा जिल्ह्यातल्या आपल्या गावाला जातात. तशी एक खूबी अजित पवारांची महाराष्ट्राने ह्यापूर्वीच लक्षात घेतलेली आहे, ती म्हणजे कोणत्याही महत्त्वाच्या वादग्रस्त विषयावरती काही प्रसंग महाराष्ट्रात घडत असतील तर त्यावेळेला अजित पवार एकतर सार्वजनिक त्यांचा वावर फारच कमी होतो, म्हणजे ते दिसेनासेच होतात, किंवा त्यांना स्वतःचं एक काहीतरी मत तयार झालं की मग ते त्याच्यानंतर प्रत्यक्षामध्ये त्या गोष्टी प्रत्यक्ष कृतीतनं करून दाखवतात. आता दोन उदाहरणं मी तुम्हाला देतो आणि त्याचा कसा माणिकराव कोकाटे यांच्याशी संबंध आहे हे आपल्या लक्षात येईल. श्री छगन भुजबळ यांचा राज्य मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला नाही आणि त्याच वेळेला धनंजय मुंडे यांचा सुद्धा समावेश हा अगदी मंत्रिमंडळाचा शपथविधी होईपर्यंत म्हणजे राजभवनात जाईपर्यंत होतो की नाही अशी चर्चा होती आणि मग नंतर बघितलं की छगन भुजबळ यांचा काही समावेश झाला नाही. त्यानंतर छगन भुजबळांनी अजित पवार यांच्यावरती अनेक सूचक, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशा स्वरूपाचे आरोप केले. त्या आरोपाबद्दल अजित पवार दीर्घकाळ, जवळपास मला आठवतं वीस पंचवीस दिवस काहीच बोलले नाहीत. छगन भुजबळांना जे काही बोलायचं ते बोलू दिलं. पक्षातल्या लोकांनाही त्याबद्दल प्रतिक्रिया देताना एवढंच सांगायला सांगितलं की छगन भुजबळांच्या संदर्भामध्ये योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल. आणि तो निर्णय इतका दीर इतका लांबला इतका लांबला की जेव्हा धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला त्यानंतर एक ओबीसी नेता दुसऱ्या ओबीसी नेत्याला रिप्लेस करतोय म्हणून तो एक चुकीचा संदेश जाऊ नये अशा दृष्टीने विचार करत अजित पवारांनी छगन भुजबळ यांचा समावेश केला आणि तिथे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांची मध्यस्थी कामी आली असं वाटतंय. कारण त्यानंतरचा प्रसंग आठवा की राजभवनामध्ये शपथविधी झाल्यानंतर जे बुके द्यायचे असतात त्या बुक्याचा प्राधान्यक्रम काय होता. आताही छगन भुजबळ हे अजित पवारांच्या बद्दल किंवा पक्षातल्या घडामोडीबद्दल फारसं खुलून का बोलत नाही, हा एक प्रसंग. दुसरा आहे धनंजय मुंडे यांच्या संदर्भात. धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये त्यांचं नाव यायला लागलं, त्यांच्याच पक्षातल्या म्हणजे पूर्वीच्या त्यांच्या पक्षातल्या आणि आता सत्ताधारी घटक पक्षातले आमदार सुरेश धस हे सातत्यानं आरोप करायला लागल्यानंतर आपल्या मंत्रिमंडळातले जे कृषी मंत्री आहेत त्यांच्याबद्दल पक्षाचे प्रमुख म्हणून अजित पवारांनी काहीतरी बोलणं अपेक्षित होतं. दीर्घकाळ ते काही बोलले नाही, दीर्घकाळ म्हणजे त्यात सुद्धा प्रसंगामध्ये ते जेव्हा बीडमध्ये गेले आणि तिथे त्यांनी एवढंच सांगितलं की पूर्वी जे होतं ते चालणार नाही, पण कुठेही राजीनामा होईल वगैरे असं वाटलं नाही. जेव्हा एनडीटीव्हीनी ते व्हिडिओ आणि फोटो ब्रेक केले त्याच्यानंतर सडनली राजीनामा घेतला गेला. आत्ताही मला असं दिसतं आहे की जर त्यांना रोहित पवारांनी बॅक टू बॅक जे दोन सतत सलग दिवस जे ट्विट केले आणि माणिकराव कोकाटे हे रमीच कसे खेळत होते असं दाखवायचा प्रयत्न केला, त्यानंतर माणिकराव कोकाटे जे म्हणाले होते की मला ते खरं तर त्यांना स्किप म्हणायचं होतं, पण वयोमानप्रमाणे आणि ते जुन्या जमान्यातले राजकारणी आहेत, भलेही ते वकील असतील तरी सुद्धा त्यांचं प्रचलित भाषेवरती म्हणजे प्रचलित तरुणांची किंवा मध्यम वय असलेल्या तरुणांची भाषेवरती फारशी पकड नाही. आणि मी मागे पण म्हटलं की माणिकराव जे बोलतात कृषीविषयक त्याच्यात तथ्य नाही असं काही मानायचं कारण नाही. माणिकरावांनी केलेल्या बहुतेक वक्तव्यामध्ये तथ्य आहे, फक्त माणिकरावांसारख्या नेत्यांनी सार्वजनिक जीवनामध्ये बोलताना अधिक समजूतदारपणे, आता परवा पण ते जे काही बोलले मला नाही वाटत की त्यात त्यांना काही राज्य सरकारला भिकारी वगैरे म्हणायचं होतं असा काही त्यांचा भाव होता, कारण ती पत्रकार परिषद पूर्ण ऐकली. ते स्वतःचा बचाव करताना नेमक्या चुकीच्या शब्दाचा वापर करतात असं माझं मत आहे. म्हणजे त्यांना काय प्रश्न विचारला होता पत्रकारांनी, एकतर त्यांनी पत्रकारावरती घसरायचं काहीच कारण नव्हतं, कारण पत्रकारांना कुणी त्याला टी आर पी वगैरे म्हणतं. माझ्या मते जे काही घडतं ते दाखवणं पत्रकारांचं काम आहे. काही लोक अधिक उत्साहाने करतात, काही लोक जास्त जबाबदारीने करतात, काही लोक शांततेने करतात. तर हा त्यांचा रोजच्या व्यवसायाचा भाग आहे आणि तो व्यवसाय आहे. त्या व्यवसायामध्ये अधिकात अधिक सत्यतेच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणं हे पत्रकारितेचा धर्म आहे. प्रत्येक जण त्यांना त्यांच्या आकलनाप्रमाणे ते करत असतात. त्यामुळं ते जेव्हा पत्रकारावरती घसरले त्यावेळेला पत्रकारांनी प्रश्नांची सरबत्ती सुरू केली आणि त्या सरबत्तीतनं त्यांचा तो शब्द चुकला. प्रश्न काय होता की पीक विम्या संदर्भामध्ये एक रुपयात तुम्ही जे देता त्याबद्दल तुम्ही जे बोललात की भिकाऱ्याला सुद्धा वगैरे, आता त्याच्यात ते बचाव करताना म्हणाले की तेव्हा मला सरकार भिकारी आहे असं म्हणायचं होतं. तो बचाव होता. त्याचं इंटरप्रिटेशन काय झालं की ज्याच्यावरती खुद्द मुख्यमंत्री बोलले आणि मुख्यमंत्र्यांनी सरकारला भिकारी म्हटलं माणिकरावांनी, याबद्दल आता दोन वेळेला सांगितल्यानंतर मला नाही वाटत, आणि मी म्हटलंय की माणिकरावांचा राजीनामा ही अपरिहार्यता आहे. आता याच कॉन्टेक्स्टमध्ये एवढं सगळं रामायण महाभारत घडून गेल्यानंतर सुद्धा ॲज युज्युअल अजित पवार हे सार्वजनिक क्षेत्रातनं वावरातनं गायब आहेत. ते बारामतीमध्ये असतील तरी ह्या प्रश्नाबद्दल बोलले नाहीत. त्यांनी पक्षप्रमुख म्हणून पक्षाची भूमिका काय ते सांगितलं नाही. सुनील तटकरे हे राज्य प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांनी भूमिका मांडणं साहजिक आहे, कारण ते तेव्हा पब्लिक डोमेनमध्ये होते. त्यांनी सुद्धा किती मांडली असती मला प्रश्नच आहे, कारण लातूरमध्ये जो काही प्रसंग माणिकरावांच्याच निमित्ताने घडला त्याच्यानंतर प्रश्न विच-, आले गे आले आणि त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये माणिकरावांनीच्या संदर्भातला निर्णय हे वरिष्ठ पातळीवरती घेतला जाईल असं ते म्हणाले. खरं तर ही प्रदेशाध्यक्षाची जबाबदारी होती अर्थात, कारण राष्ट्रीय पातळीवरती प्रश्न हा राष्ट्रीय मुद्द्याचा असता. पण जर तुम्ही छगन भुजबळांना पर्याय देऊन नाशिकच्या मर्यादेत एक नवं नेतृत्व उभा करण्याचा प्रयत्न करत आहात आणि तुमचा अधिकचा विश्वास माणिकरावावरती आहे, तर ही जी माणिकरावांची आत्ताची पक्षाला अडचणीची ठरेल अशी काहीशी बडबडच आपण त्याला म्हणूया, ती बडबड बघता आता पक्षानं निर्णय घेण्यासंदर्भामध्ये अजित पवारांची भूमिका महत्वाची असं म्हणून स्वतःला त्यातनं बाजूला केलंय. त्याच्यात प्रफुल्ल पटेल पण काही बोलणार नाहीत, तर निर्णय फायनली अजित पवारांना घ्यायचा आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं आहे की यांच्या संदर्भामध्ये अजित पवारांचा काहीतरी निर्णय झाला. म्हणजे ते दोन वेळेची जी उदाहरणं मी तुम्हाला दिली की ते त्यांना काहीतरी मनात असल्यानंतर अजित पवारांना ते काहीतरी ठरवतात आणि त्यांनी बहुधा असं ठरवलंय की मकरंद पाटलाकडं, म्हणजे सातारा जिल्ह्यातनं येणारे मकरंद पाटील जे आता मदत आणि पुनर्वसन मंत्री आहेत, त्यांच्याकडं कृषी विभागाचा चार्ज द्यायचा आणि विरोधी पक्षाला फारसं क्रेडिट मिळू नये म्हणून मग ते मदत आणि पुनर्वसन सारखं खातं माणिकराव कोकाटे यांच्याकडे द्यायचं आणि एकाच वेळेला दोन हेतू साध्य करायचे. एक हेतू विरोधी पक्षांना क्रेडिट नाही मिळालं हा तर आहेच, पण माणिकरावांना पण योग्य तो संदेश द्यायचा आणि दुसरीकडे छगन भुजबळांना सुद्धा त्यांना पर्यायी नेतृत्व म्हणून पक्षाने माणिकरावांकडं, खरं तर दोघांची वय जवळपास सारखीच दिसतात मला, थोडंसं ज्युनियर असतील माणिकराव, पण त्यांना पर्याय म्हणून जो काही पक्ष शोधतोय तोही पर्याय कायम ठेवायचा, असा सगळा डायलमा आहे. आणि त्या डायलमामध्ये विरोधी पक्ष मात्र माणिकरावांना जुगारी कृषी मंत्री असं प्रोजेक्ट करू इच्छित आहेत आणि तसं प्रोजेक्ट करतायत. या सगळ्यातनं असं दिसतं आहे की मुख्यमंत्र्याची एक इच्छा आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की इतकं मोठं मॅन्डेट मिळाल्यानंतर जनतेच्या प्रश्नावरती आपण काहीच काम नाही केलं तर ते चुकीचं ठरेल. ते अनेक मुलाखतीत हल्ली बोलताना दिसत आहेत मला. आणि म्हणून एक शक्यता मुंबईच्या वर्तुळात अशी आहे की दोन संजय, त्याच्यानंतर एक आता माणिकराव, अशा दोघा तिघांची विकेट पडू शकते. त्यात संजय गायकवाडांचा तर संदर्भ नाही, पण संजय शिरसाट आणि माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भामध्ये जो काही संदेश मुख्यमंत्र्यांनी दिलाय तो देऊन झालेला आहे. निर्णय अजित पवारांना घ्यायचा आहे आणि अजित पवार ज्या अर्थी शांत आहेत त्या अर्थी त्यांनी काहीतरी निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय हा माणिकरावांसाठी शंभर टक्के अडचणीचा ठरेल असं मला दिसतंय. आधीचा जो मी प्रेसिडेंट सांगितला तो, अन्यथा माणिकरावांनी स्वतःच वेळ मागून घेतली की मला पुढच्या अधिवेशनापर्यंत तरी तुम्ही काढू नका, तोपर्यंत चौकशी करा. पण माणिकरावांना अजित पवारांनी भेटही दिलेली नाही ना त्यांचा फोनही घेतलेला आहे, कारण ते स्वतःच माणिकरावांनी नाशिकच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे इतके सगळे ताणेबाणे आहेत. आज भलेही माणिकराव ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या नंदुरबारला जात आहेत, पण त्यांना स्वतःला सुद्धा किती खात्री असेल की माझं आत्ताचं पुढचं जे काही राजकीय वर्तन असेल त्या राजकीय वर्तनामध्ये मला अजित पवार किती पाठराखण करतील, कारण यापूर्वीच अजित पवारांनी त्यांना त्यांच्या वक्तव्याबद्दल काहीतरी सूचना दिलेल्या आहेत ज्या महाराष्ट्राने बघितल्या. थांबूया आपण इथे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडीकडे आमचं लक्ष असणार आहे. खास करून कॉन्ट्रॅक्टरची जी आत्महत्या झाली आहे त्याबद्दल आज दिवसभर आम्ही काहीतरी विवेचन करू, विश्लेषण करू. थांबूया.